आपल्याकडे गाणं आहे बघा, म्हणजे कावळा पिपेरी वाजवतो किंवा कावळा पिपाणी वाजवतो आणि मामा मामीला नाचवतो. आणि आजची घटना आहे ना, त्या घटनेमध्ये मामा भाचीला नाही नाही भाचा मामीला पटवतो आणि मामाचा बाजार उठवतो. म्हणजे स्वतःच्याच मामाचा बाजार उठवणारा भाचा आजच्या घटनेमध्ये आहे. आता ही घटना घडलेली आहे उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश आहे त्या ठिकाणचा बिजनोर हा जिल्हा आहे आणि त्या ठिकाणचं किरतपूर हे पोलीस स्टेशन आहे. आणि त्या पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये एक छोटंसं इटुकलं पिटुकलं चिटुकलं गाव आहे. गावाचं नाव आहे रामपूर आशा. आता या गावामध्ये तारीख होती 28 एप्रिल 2025, वार होता सोमवार. आणि रामपूर आशा गावाच्या ज्या आजूबाजूला जंगल होतं, तर त्या जंगलामधून बंदुकीचे असे ठो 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 असे गोळीबार ऐकायला आले एका शेतकऱ्याला. आता त्या शेतकऱ्याने ऐकल्यानंतर एकतर रेग्युलर जो आवाज येतो फटाक्याचा किंवा बाकीचा, तसा आवाज काही तो नव्हता. आणि फटाके असायला काही दिवाळी बिवाळी काही नव्हती, त्याच्यामुळे मग हा आवाज कसला? मग आता या शेतकऱ्याला वाटलं की नक्की काहीतरी लफडं असलं पाहिजे, इथं कोणाचा तरी गेम झालेला दिसतोय. आता त्याच्या मनामध्ये शंका कुशंका वगैरे निर्माण झाली आणि नंतर त्यानं किरतपूर पोलिसांना ही माहिती दिलेली होती. आता पोलिसांना माहिती मिळाली. आता पोलिसांना कळलं की बाबा इथं कुठेतरी गोळीबार किंवा काहीतरी असं झालेलं आहे. त्यामुळे पोलीस त्या जंगलात आले. जंगलात आले आणि जंगलाची पाहणी करायला लागले. त्यांची शोध मोहीम चालू झाली. आता काही वेळानं म्हणजे इकडं शोधलं तिकडं शोधलं, गावातली लोकं आली, हे झालं ते झालं, कारण सगळीकडेच पसरलं ना की बाबा कुठेतरी काहीतरी गोळीबार झालेला आहे, काहीतरी काहीतरी गेम झालेली आहे. त्याच्यामुळं मग गावातले आजूबाजूचे लोकं आले होते, झाडाझुडपामध्ये शोधत होते. तर त्या ठिकाणी एका व्यक्तीचा मृतदेह सापडला. तो मृतदेह एका पुरुषाचा होता आणि त्याच्यावर गोळीबार झालेला होता, त्याची हत्या करण्यात आलेली होती. पण फक्त हत्या करून मारेकरी या ठिकाणी थांबलेले नव्हते, त्यांनी त्याचं डोकं आणि त्याचा चेहरा दगडानं ठेचलेला होता. एवढंच नाही तर त्या जे काही संशयित होते किंवा जे खुनी होते त्या खुन्यांनी त्याच्या चेहऱ्यावरती पिवळा कपडासुद्धा बांधलेला होता. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या मयत व्यक्तीची ओळख पटू नये अशी हा सगळं प्लॅन केलं होतं. आता पोलिसांनी ती बॉडी ताब्यात घेतली, बाकी पंचनामा वगैरे केला, आजूबाजूला काही पुरावे सापडतायत का ते बघितलं. आता प्रश्न हा होता की हत्या म्हणजे पहिली गोष्ट की हा माणूस कोण आहे, त्यानंतर याची हत्या का केलेली आहे आणि कशी केली वगैरे वगैरे हे सगळे प्रश्न होते. पण फक्त प्रश्न होते, आता तपासाला सुरुवात झालेली होती. पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं कारवाईला सुरुवात केलेली होती. आता ही व्यक्ती कोण आहे याचा म्हणजे ओळख पटवायचा प्रयत्न सुरू झाला होता. मात्र ती हत्या जी आहे इतक्या क्रूर पद्धतीनं केली होती आणि चेहरा ठेचून काढलेला होता, याचा अर्थ जवळचीच कोणीतरी व्यक्ती असली पाहिजे. आता बॉडी ताब्यात घेऊन पोलिसांनी तिला पोस्टमॉर्टमला पाठवलेलं आहे आणि एक पथक जे आहे ते घटनास्थळाची परत तपासणी करायला लागलेलं होतं आणि दुसरं पथक जे आहे ते त्या परिसरातील CCTV footage वगैरे तपासणी करत होते. आता हे CCTV footage तपासत असताना पोलिसांना एक फुटेज हाती लागलं होतं. त्याच्यामध्ये 3 व्यक्ती एका टू व्हीलरवरती बसून त्या जंगलाच्या दिशेनं जाताना दिसत होत्या. आता पोलिसांच्या मनात शंका निर्माण झाली, त्या तिघांवरती संशय निर्माण झाला, कारण जाताना ते तिघं होते येताना मात्र ते दोघं होते आणि त्याच्यामुळे मग ही शंका निर्माण झाली. नंतर ते फुटेज मग गावातल्या लोकांना दाखवलं. दाखवल्यावरती मग गावातल्या लोकांनी ओळखलं की बाबा हे गावातलीच राहणारी मंडळी आहेत. त्याच्यामध्ये एक जण होता मोहम्मद फारूक, दुसरा होता मेहरबान आणि तिसरा होता उमर. अशा पद्धतीनं 3 जणांची नावं समोर आली. आणि याच्यामध्ये हे पण माहिती कळली की मोहम्मद फारूक आणि मेहरबान हे एकमेकांचे मामा भाचे होते. आता मग पोलिसांनी ह्यांचे सगळे कुंडली काढली आणि कळलं की मोहम्मद फारूक जो आहे तो त्याच भागामध्ये आहे. त्यामुळे पोलीस त्याच्या घरी गेले. त्याच्या घरी गेले तर त्याच्या घरी त्याची आई होती, त्याची पत्नी होती. पत्नीचं नाव आहे अमरीन. आता तिला विचारलं की बाबा तुझे पती कुठं गेलेत? त्यावेळेस मग तिने सांगितलं कुठं गेले मला काय माहीत नाही. त्यावेळेस मग ती आई जी आहे त्या आईला मात्र माहीत होतं की तिचा मुलगा मोहम्मद फारूक हा त्याच्या भाच्याबरोबर ती म्हणजे मेहरबान आणि उमर यांच्याबरोबर ती गेलेला होता. आणि मग पोलिसांनी या सगळ्या माहितीच्या आधारे पुन्हा CCTV footage तपासले आणि त्याच्यामधून मग आता ह्यांची ऑलरेडी सगळ्यांची ओळख पटलेली होती आणि जाताना तिघं होते, येताना दोघं होते. त्यामुळे या दोघांवरती संशय बळावला होता. त्यामुळे पोलीस त्या दोघांच्या शोधात होते, दोघांच्या मागावरती होते. पण पोलीस त्या दोघांच्या घरी गेले पण दोघंही घरी नव्हते. त्यानंतर मग त्यांची अजून माहिती काढली, त्यांचा फोन नंबर घेतला, त्यांचं लोकेशन तपासलं आणि बाकी या सगळ्या लोकेशनच्या ह्याच्या त्याच्या आधारावरती आता पोलीस पथक त्यांचा शोध घ्यायला लागले होते. आणि ही घटना घडल्यानंतर म्हणजे ही बॉडी समोर आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हे दोघंही संशयित म्हणजे उमर आणि मेहरबान हे नजीबाबाद या भागातलं म्हणजे नजीबाबाद ते बिजनोर या रस्त्यावरती आहेत अशी माहिती किंवा असं लोकेशन पोलिसांना मिळालं. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचला, त्या संशयितांना घेरलं आणि त्यावेळेस मग आता पोलिसांनी सांगितलं की तुम्ही शरण या वगैरे वगैरे, पण आता हे काही शरण येत नव्हते, त्यांच्याकडे पिस्तूल वगैरे होतं. त्यांनी पोलिसांवर गोळीबार करायला सुरुवात केली. आता त्यानंतर मात्र पोलिसांनी त्यांना उत्तर देण्यासाठी त्यांच्यावर फायरिंग केलं आणि त्यांच्या पायावरती वर्ग गोळ्या मारल्या आणि मग ते दोघंही जखमी झाले. नंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. आता ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे अगदी कसून तपासाला सुरुवात झाली आणि सुरुवातीला आम्हाला काय माहीत नाही, आमचं काही देणं घेणं नाही वगैरे वगैरे हे सांगत होते. पण पोलिसांनी त्यांना फुटेज दाखवलं आणि पोलिसी खाक्या पण दाखवला. त्याच्यामुळे त्यांनी हे कबूल केलं की मेहरबानच त्याच्या मामाची हत्या केलेली होती. पण तरी प्रश्न होता की मामाला का मारलं होतं. आता मोहम्मद फारूक म्हणजे ज्यांची हत्या झाली ते आणि मोहम्मद फारूक आणि त्यांची पत्नी आमरीन आणि आई हे लोक त्या गावामध्ये राहत होते, म्हणजे रामपूर अशा गावामध्ये राहत होते. आता साधारणपणे एक 6-7 वर्षापूर्वी या मोहम्मद फारूक आणि आमरीन यांचं लग्न झालेलं होतं, विवाह झालेला होता, निकाह झालेला होता.
आणि नंतर हा मोहम्मद जो आहे, मोहम्मद फारूक, हा सौदी अरब या ठिकाणी कामाला होता आणि तो तिकडे कामाला जात होता आणि कधीमधी घरी यायचा आणि नंतर परत कामाला जायचा, असं त्याचं चाललेलं होतं. आता याच गावामध्ये या मोहम्मदचा भाचा होता मेहरबान. आता हा त्यांच्या घराच्या समोरच्याच बाजूला किंवा घराच्या जवळच राहत होता आणि भाचा असल्यामुळे मग त्याचं घरी येणं जाणं, मामाच्या घरी येणं जाणं होतं. आता अशामध्येच मेहरबानची आणि मामी अमरीन या दोघांची घट्ट मैत्री झाली, घट्ट ओळख झाली. आता ओळख तर होतीच, पण घट्ट ओळख झाली आणि नंतर मग त्या गठ्ठचा पार गठ्ठा होऊन गेला होता आणि एकमेकांच्या ते इतके जवळ आले, इतके जवळ आले की इतके जवळ आले की ही जी मामी आहे ती मामी तिच्या भाच्याच्या प्रेमामध्ये वेडी झाली. आणि मामा जवळजवळ 5 वर्ष तिकडं काम करत होता आणि इकडं भाचा आणि मामी ह्यांच्यामध्ये हे सगळं चाललेलं होतं आणि ह्यांच्या भेटीगाठी वाढलेल्या होत्या, गपचूप गपचूप सगळे अनैतिक संबंध सुरू होते. 5 वर्षापर्यंत असा सगळा प्रकार चाललेला होता. आणि नंतर आता ज्यावेळेस पती जो आहे तो इकडं आला त्यावेळेस त्या पतीला या गोष्टी कळल्या आणि त्याच्यानंतर आता ज्यावेळेस त्याला कळतं की आपला जोडीदार आपल्याबरोबर अशा पद्धतीनं वागतोय, त्यावेळेस मग त्यानं वाद घालायला सुरुवात केली किंवा तिला घराच्या बाहेर पडून देत नव्हता किंवा मग तो आता इथंच राहायचा असं त्यानं ठरवलेलं होतं किंवा मग बायकोला तिकडे घेऊन जायचं वगैरे असं सगळं झालेलं होतं. आणि याच्यामुळे मग ही अमरीन आणि भाचा मेहरबान ह्या दोघांना अगोदरच ते प्रेमात आकंठ बुडालेले आणि आता त्या बुडालेल्यांना जर त्याच्यातनं बाहेर काढायचं म्हटलं की मग तो अडथळा वाटायला लागला की हा बाबा आता मध्येच आला आणि हिला घेऊन जातोय किंवा हा इथंच राहतोय किंवा आमच्यामध्ये आता भेटून देत नाही वगैरे वगैरे. आणि मग नंतर यांनी त्याला मारण्याचा कट रचायला सुरुवात केली होती. आता ती अमरीन आणि मेहरबान या दोघांनी मिळून मग आता कसं मारायचं काय मारायचं याचं सगळं प्लॅन केलं आणि त्या मामीनं त्या नवऱ्याला मारण्यासाठी सोन्याची अंगठी तिच्या भाच्याला दिलेली होती की ही अंगठी घे, पण बाबा त्याची एकदाशी गेम करून टाक. आणि त्याच्यानंतर मग काही काळाने तो पती जो आहे तो सौदीवरून आलेला होता आणि आल्यानंतर मग ऑलरेडी आता ह्याला हे माहीत होतं, पण तरी पण यांची काही गेम आहे हे मात्र याला कळलेलं नव्हतं. आणि 28 एप्रिल 2025 रोजी यांनी ठरल्याप्रमाणे किंवा यांनी ठरवल्याप्रमाणे मोहम्मद फारूकचा काटा काढायचा प्लॅन यांचा आखलेला होता आणि मेहरबाननं त्याचा मित्र उमर आहे त्याला सोबत घेतलं होतं आणि दोघांनी बंदूक वगैरे त्यांच्याकडे पिस्तूल वगैरे होतं किंवा कोणाकडून तरी घेतलं असेल. आणि मग त्या मामाला सांगितलं, म्हटले चला आम्ही तुम्हाला बियर पाजू, दारू पाजू आणि मग जंगलामध्ये जाऊ. आणि त्या पद्धतीने मग तो मामा जो आहे तो भाच्याबरोबर ती डोळे बंद करून त्यानं त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्याबरोबर ती जंगलामध्ये गेला. टू व्हीलरवरती हे 3 जण त्या जंगलामध्ये गेले आणि त्या ठिकाणी एका निर्जन स्थळी थांबली, तर कुठेही कुणी नाही आहे, चिटपाखरू म्हणजे चिटपाखरूच फक्त असतं, बाकी कुणी नाही आहे. आणि त्याच्यानंतर मग तिथं बसून त्याला दारू पाजली आणि दारू पाजल्यानंतर अचानकपणे मेहरबान आणि उमरनं ती बंदूक जी आहे, पिस्तूल जे आहे ते काढलं आणि मोहम्मद फारूकवरती गोळी झाडली होती. आता त्याला 2 गोळ्या झाडल्या होत्या, एक गोळी त्याच्या पाठीमध्ये घुसली होती आणि त्यानंतर मग त्याला अजून एक गोळी झाडली आणि तो खाली जमिनीवरती कोसळला आहे, रक्ताच्या थरोळ्यामध्ये कोसळला आहे आणि त्यानंतर मग यांनी त्याचं डोकं जे आहे ते दगडानं ठेचलं, चेहरा ठेचला आणि त्यानंतर त्याच्यावरती पिवळा कपडा वगैरे गुंडाळला जेणेकरून ओळख पटू नये आणि मृतदेह झाडाझुडपामध्ये टाकून दिला आणि तिथून गुपचूप दोघंही निघून गेले होते. मात्र येताना आणि जाताना CCTVमध्ये ते कैद झाले आणि एका शेतकऱ्याने तो गोळीबाराचा आवाज पण ऐकलेला होता आणि त्यानंतर हे बिंग सगळं फुटलं होतं आणि पुढच्या काही तासामध्येच पोलिसांनी या हत्येच्या प्रकरणी भाचा आणि ती पत्नी जी आहे त्या दोघांनाही ताब्यात घेतलेलं होतं आणि अजून एकाला ताब्यात घेतलेलं होतं आणि हा गुन्हा उघडकीस आणलेला होता. आता मामी आणि भाचा यांच्या अनैतिक प्रेमामध्ये अडथळा होता, त्याच्यामुळे त्या पतीची हत्या केलेली होती आणि याच्यामध्ये त्या पत्नीचासुद्धा म्हणजे तिनं अंगठी वगैरे दिलेली होती. आता या घटनेमधलं दुर्दैव बघा, म्हणजे तो पती कोणासाठी काम करत होता? तो रात्रंदिवस मेहनत करत होता त्याच्या संसारासाठी, त्याच्या बायकोसाठी, त्याच्या भविष्यासाठी आणि या दोघांच्याही आयुष्यासाठी. म्हणजे ज्या बायकोला सुखी ठेवण्यासाठी तो तिकडं रात्रंदिवस मेहनत करत होता, तो सुखी संसाराचे स्वप्न बघत होता, त्याच्याच बायकोनं त्या भाच्याबरोबर ती त्याचा खून केलेला होता, अंगठीसुद्धा दिलेली होती. आता या सगळ्यातनं धडा काय मिळतो? आता आपल्याकडे बऱ्याच वेळा काय होतं की माणूस फक्त पैशाच्या मागं धावतो, पैसा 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 पैसा. ठीक आहे, पैसा हा प्रत्येक गोष्टीसाठी महत्त्वाचा असतो, पण नुसताच पैसा महत्त्वाचा असतो असं नाही. तर 4 रुपये कमी मिळाले तरी चालतील, पण आपल्या प्रत्येकाचं आपल्या घरावरती, आपल्या संसारावरती लक्ष असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, घरामध्ये जोडीदाराचे किंवा आपला जोडीदार जर काही चुकीचं वागत असेल किंवा आपल्या जोडीदार जर समजा आपल्याशी प्रतारणा करत असेल, कुणी असेल, पती असेल, पत्नी असेल, जर तो प्रतारणा करत असेल आणि असा कारनामा जर लक्षात आला तर अशा व्यक्तीपासून दूर जाणं किंवा अशा व्यक्तीला आपल्यापासून दूर करणं कायदेशीर पद्धतीनं का योग्य पद्धतीनं हे केलं पाहिजे. पण जर अशा पद्धतीने हिंसाचार करायला लागले तर मात्र मग या गोष्टीचा म्हणजे अशा अघटित घटना घडतात आणि त्याच्यातनं कोणाला काहीही साध्य होत नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडे असे अनेक प्रकरणं येतात की माझा विश्वासघात केला किंवा माझ्या पाठीमध्ये खंजीर खुपसला वगैरे वगैरे. पण याच्यामध्ये त्या मामाला माहीत होतं की घरामध्ये अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि त्यामुळे त्यानं पत्नीवरती काही बंधनं टाकलेली होती. असं असतानासुद्धा त्यानं ज्या व्यक्तीबरोबर ती संबंध आहे त्याच व्यक्तीवरती डोळे झाकून विश्वास ठेवला आणि त्याच्यानंतर त्याचा विश्वासघात झालेला आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्या बाबतीत ज्या अघटित घटना घडतात त्याला आपणच जबाबदार असतो आणि या गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील तर मात्र सावध राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.